आपण स्वामी देवांच्या चरणाशी जाणं हे आपल्यासाठी दुर्दैवानं आपल्याला सोडणं आहे, लक्षात ठेवा.
गुरुरेव परकाम गुरुरेव दिगंबरा.
स्वामीदेव अक्कलकोटमध्ये मानवी देह धारण करून लीला करत असताना एक कुष्ठरोगानं पीडित झालेला जीव अत्यंत गरीब माणूस होता, अत्यंत दरिद्री होता आणि त्याच्या दुर्दैवानं त्याला कुष्ठरोग झाला आणि त्याच्यापासून आपली सुटका व्हावी म्हणून तो गाणगापूरला गेला आणि तिथं सेवा करतोय. दत्त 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 असं म्हणतोय, पण त्याचं काही त्या त्याच्या रोगाचं निराकरण होत नाही. आणि एक दिवस एका रात्री दत्तगुरूंनी त्यांना दृष्टांत दिला आणि दत्तगुरू काय म्हणाले, अरे तू अक्कलकोटला जा आणि श्री स्वामी समर्थांना भेट. काय म्हणाले दत्तगुरू? अरे तू अक्कलकोटला जा आणि श्री स्वामी समर्थांना भेट. त्यानुसार तो गलित गात्र झालेला कुष्ठरोगी अक्कलकोटला आला, स्वामींचं दर्शन घेतलं, दररोज दर्शन घेतोय, जी पडेल ती सेवा करतोय, कारण तो कुष्ठरोगी असल्यामुळे लोक त्याला जवळ यायला देत नव्हते, त्याला सेवा करायलाही देत नव्हते. त्यामुळे तो लांबूनच नमस्कार करतोय आणि लांबून साफसफाई करणं हे जे काय आहे, जी सेवा मिळेल ती तो करतोय. आणि असं करता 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 तो कंटाळला. म्हणाला काय हे जीवन आहे. दत्तगुरूंची सेवा केली, त्यांनी मला सांगितलं इथे अक्कलकोटला जा, श्री स्वामी समर्थांना भेट. मी आलो, यांचं दर्शन घेतलं, दररोज दर्शन घेतोय, सेवा मिळेल ती करतोय, पण या रोगातून काय माझी सुटका होत नाही. मग त्याने एक दिवस धीर केला आणि स्वामी देवांच्या जवळपास कोणी नाही असं पाहिलं आणि तो गुपचूप स्वामी देवांच्या चरणाशी गेला. तो गुपचूप स्वामी देवांच्या चरणाशी गेला. स्वामी भक्त हो, अरे बाबा, स्वामी देवांच्या चरणाशी जाणं, आपण स्वामी देवांच्या चरणाशी जाणं हे आपल्यासाठी दुर्दैवानं आपल्याला सोडणं आहे, लक्षात ठेवा. स्वामींचे चरण ज्याला ज्याला सापडले, दुर्भाग्य त्याला सोडून जातं, सद्भाग्य निरंतरपणे त्याच्या जीवनामध्ये उदित होतं. तसंच झालं, तो कुष्ठरोगी गुपचूप स्वामी चरणाजवळ गेला आणि काय म्हणाला स्वामींना, स्वामी महाराज या व्याधीतून एकतर सुटका व्हावी, अन्यथा या जीवनातून माझी सुटका करा, मला आता हे काही सहन होत नाही, मला हे जीवन नको असं झालंय.
स्वामीदेवाने त्याच्याकडे पाहिलं, अरे काय रे, जीवन का नको तुला? मनुष्य देह प्राप्त होणं, मनुष्य देह प्राप्त होणं हा फार महागातला सौदा आहे. तुझ्याकडून खूप काही काढून घेतलंय बाबा आणि मनुष्य देह दिलाय, मग तो मनुष्य देह नको का म्हणतोयस? स्वामीदेव त्याला काय म्हणाले? स्वामींनी त्याच्याकडे अगोदर अत्यंत कृपायुक्त नजरेने पाहिलं. तो बिचारा असा असहाय्यपणे पाहतोय स्वामींकडे, अरे काहीतरी करा, काहीतरी करा. त्याच्या मनात भाव काय आहेत? काहीतरी करा, काहीतरी करा, मला वाचवा, मला वाचवा. स्वामी काय म्हणाले? अरे अरे विष्ठा अंगाला लाव. काय म्हणाले? विष्ठा अंगाला लाव, विष्ठा अंगाला लाव. तीन वेळा म्हणाले. झालं काम त्याचं, त्याचं काम झालं हो. पण त्याने विचार काय केला, विष्ठाच जर अंगाला लावायची असेल तर ती दुसरी कशाला, स्वामी देवांचीच विष्ठा लावूया, स्वामी महाराजांचीच विष्ठा लावूया. आणि स्वामी महाराज शौचाला जाण्याची तो वाट पाहू लागला. दररोज तो पहारेकरी म्हणून राहिला, दररोज पहारा करतोय, स्वामी महाराज शौचाला जाणार का. आणि स्वामींचीच विष्ठा तो आपल्या अंगाला लावू लागला. चार दिवसच लावली. किती? चार दिवस. पाचव्या दिवशी त्याच्या अंगावर जे कुष्ठ उठलं होतं त्याच्यावर खपल्या धरल्या. सहाव्या दिवशी खपल्या पडल्या. सातव्या दिवशी सर्वांग जे होतं ते तेजस्वी झालं आणि तो स्वामींच्या दर्शनाला आला. स्वामींनी असं नाही म्हटलं, अरे हा दरिद्री आहे, हा कुष्ठरोगी आहे, हे इथे कशाला आलास, दूर हो, तिकडे दूर बस, असं स्वामी नाही म्हणाले बाबा. कारण ते परब्रह्म आहे, मातेची ममता त्यांच्याकडे आहे, प्रत्येक जीव त्यांचाच बाळ आहे. आणि म्हणून स्वामींनी कृपा केली आणि सात दिवसात त्या कुष्ठरोग्याचं शरीर जे आहे ते तेजोमय झालं. त्याने स्वामी चरणांना येऊन मिठी मारली आणि तिथले सेवेकरी जे आहेत ते त्याच्याकडे पाहून आश्चर्यचकित होत आहेत. अरे हा परवापर्यंत कुष्ठरोगी होता, आता हा अचानक एवढा तेजस्वी कसा झाला? मग ते त्या कुष्ठरोगी त्या जीवाला विचारतायत, अरे बाबा काय केलंस तरी काय?
अरे बाबा काय केलंस तरी काय? तर तो जीव काय म्हणतो हात जोडून, अरे मी काय करणार बाबा, जे काय करायचं ते स्वामी महाराजांनी केलंय, तेच करतात, आपण काही करत नाही. करते करविते तेच आहेत. त्यांच्या चरणाशी जर आपण राहिलो तर आपल्याला काहीच करावं लागत नाही. आपण फक्त सत्याच्या मार्गावरून क्रमण करावं, कारण स्वामीदेव सत्याच्याच मार्गावर भेटतात, असं त्याच्या मार्गावर ते काही भेटत नाहीत. म्हणून जीवनामध्ये परिस्थिती कितीही वाईट आली, परिस्थिती कितीही वाईट येऊ द्या, कितीही वाईट येऊ द्या, जीवाची कितीही तगमग झाली, जीवाची कितीही तगमग झाली तरी स्वामी भक्तांनी घाबरायचं नाही. कारण आपल्यासाठी श्री स्वामी समर्थ परब्रह्म निरंतरपणे उभं आहे. ते निद्रा घेत नाही, ते जागृत आहेत आपल्यासाठी. त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांच्या चरणावर, त्यांच्या नामावर विश्वास ठेवा आणि परिस्थितीला सामोरं जा. निश्चितपणे आपण परिस्थितीवर मात करणार, कारण मात करण्यासाठी आवश्यक असलेलं सामर्थ्य जे आहे ते स्वामीदेवांचं आहे. आणि स्वामीदेवांचं सामर्थ्य प्राप्त झालं की आपल्याला अडवणारा या ब्रह्मांडामध्ये कुणीही नाही. आपण मात्र आपल्या वाटेने जाताना अहंकारयुक्त व्हायचं नाही. लीन भाव निरंतरपणे आपल्या ठाई ठेवावा. जो दीन दुबळा असेल त्याला आपण सहकार्य करावं. जो दीन दुबळा असेल त्याला उभं राहायला मदत करावी. त्याला चालता येत नसेल तर त्याचा हात धरावा. श्री स्वामी समर्थ.